मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. स्क्रीनवर जो तुम्हाला बाजूला व्हिडिओ दिसतो आहे, तर आज दुपारी पंधरा मे रोजी दीड दोनच्या सुमारास हिंगोली नाक्याकडून बसस्थानकाकडे येत असताना एक टीन एज मुलांची, म्हणजे ज्यांचं वय अठरा ते वीसच्या दरम्यान असावं, एक सुसाट मोटरसायकल बसस्टँडच्या दिशेनं जात होती. रस्त्याने चालणाऱ्या एका पादचारी महिलेला त्या मोटरसायकलनं उडवलं आणि ते स्वतःही पडले, जखमी झाले. risod शहरामध्ये ह्या गोष्टी रोजच्याच आहेत आणि मग ह्या गोष्टींची चर्चा करत असताना मग आमचे स्थानिक आमदार असतील दोन्ही पण, या risodचे तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनचे ठाणेदार असतील, नगर परिषदचे सी ई ओ असतील, नगराध्यक्ष असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अधिकारी असतील किंवा अजून प्रशासनातील कर्मचारी असतील, नागरिक असतील, मग ही आपली जी काही प्रशासकीय उत्तरदायित्वाची किंवा जबाबदारीची जी काही भूमिका त्यांनी पार पाडायला पाहिजे तर ती विसरली आहेत का? दुसरीकडे मालेगाव नाका ते हिंगोली नाका या रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था कशी असते हे वेगळं सांगायची गरज नाही. आता असं म्हणतात की बा रोजचंच मडं त्याला कोण रडं, त्याप्रमाणे दररोज किरकोळ अपघात होतात, दररोज भांडणं होतात आणि याचं कोणालाच काही घेणं देणं नाही अशा आविर्भावात आम्ही वागत असतो. उलट आम्ही असं म्हणत असतो की बा कायदा आणि सुव्यवस्था पाळणे ही कुठल्या पोलिसांची किंवा त्या प्रशासनिक अधिकाऱ्यांची मक्तेदारी नसते, तर ती सर्वांची सामूहिक जबाबदारी असते. याच्यावर आम्हाला नेमकं कोणावर दोषारोपण करायचं नाही, परंतु ही आपली या क्षेत्रातील ही लोकं आपली जबाबदारी विसरली आहेत का, अशा अनेक गोष्टी अधोरेखित होतात. अपघात थोडक्यावर बचावलं ठीक आहे, हातपाय मोडला, जखमी झालं तिथपर्यंत ठीक आहे, परंतु या अपघातामध्ये यापूर्वी अनेक जण दगावलेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि ज्यावेळेस अपघातामध्ये एखादा व्यक्ती, मग तो जर कुटुंबातला कर्ता व्यक्ती असेल, ऐन उमेदीच्या वयामध्ये जर कोणी जात असेल तर तो एकटा कधीच मरत नाही, तो पूर्ण कुटुंबाला घेऊन मरत असतो किंवा जात असतो. आणि अशा स्थितीमध्ये त्या कुटुंबाची त्याच्या पश्चात काय वाताहत होते हे वेगळं सांगायची गरज नाही, हे तुम्ही आम्ही सर्वजण अनुभवतो आहेत. मग नागरिक पहिली गोष्ट ही गोष्ट विसरतात का की त्यांची जी काही पाल्य असतील, मग अठरा ते वीस वयोगटातील असतील किंवा त्याच्यापेक्षा कमी वयाची असतील, ज्यांच्याकडे लायसन नसतं, यांच्या हातामध्ये आपण सहजपणे स्कूटरच्या मोटरसायकलच्या चाब्या देतो आणि भरधाव वेगाने ते चालत असतात, जात असतात. मग तो आपला पाल्य जरी नसला तरी आपल्या समोरून अनेक अशी पाल्य जात असतात. मग अशा वेळी आपण आपल्या पाल्याच्या हातात नेमकी मोटरसायकलची चाबी देतो, ती कशासाठी देतो, एवढी घाई कशासाठी असते, याचा विचार करायला कोणाकडेच वेळ नाही. दुसरीकडे ही जी काही मुख्य या व्यवस्थेची जबाबदारी सांभाळण्याची जी काही जबाबदारी आहे, तर याच्यासाठी मुख्यत्वाने जे काही पोलीस असतील, मग त्यांच्याकडे वाहतूक शाखेचे पोलीस असतील आणि नगर परिषद यांच्याकडे ही संयुक्तपणे सर्वात मोठी एक नियंत्रणाची जबाबदारी आहे. मात्र आमचे पोलीस हे risod शहरामध्ये न दिसता विशेषतः गावाच्या बाहेर जे काही नाके आहेत तर त्या नाक्यावर ते हमखास थांबलेले दिसतात ट्राफिक पोलीस, आणि मग बऱ्याचदा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना ते हात देतात. मी आता गेली पंधरा वर्ष मूप ते risod अपडाऊन करतो आणि बऱ्याच वेळेस नौखे पोलीस असले तर हात देतात आणि मग ज्यावेळेस त्यांना पत्रकार म्हणून परिचय दे सांगतो त्यावेळेस ते सोडून देतात. परंतु मग शेतकऱ्यांचं दूध घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांचं, लग्नासाठी जाणारे नवरा बायको असतील यांचं काय, मग त्यांना दोनशे तीनशे रुपये फाईन केला जातो आणि सरकारचं जे काही टार्गेट दिलेलं असतं तर ते टार्गेट पूर्ण करण्याकडे कुठेतरी हे पोलीस आपलं कर्तव्य बजावत असतात. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. आणि मग मालेगाव नाक्यापासून ते हिंगोली नाक्यापर्यंत ही जी वाहतूक व्यवस्था असते, रस्त्यावर अतिक्रमणाचे फलक आहेत, दुकानदारांचे फलक आहेत, ज्या काही अवैध प्रवासी वाहतूक ज्याला म्हणू आपण त्याला आपण अवैध म्हणणार नाही, कारण ते पेड सर्व्हिस देऊन म्हणजे मार्गाने असतील किंवा गैरमार्गाने असतील पैसे देऊन ते रोडवर आलेले असतात आणि मग त्यांच्या नियमापेक्षा जास्त ते प्रवासी भरत असतील तर त्याला मग अवैध म्हणणं एक ठीक आहे, परंतु वैध मार्गाने ते जर चालत असतील तर त्यांना अवैध म्हणता येणार नाही. परंतु ते रस्त्यावर सर्रासपणे वाहने उभे करून प्रवासी भरत असतात आणि मग त्यांना जर कुठे आपण जर विचारायचा प्रयत्न केला तर ते सरळ सरळ म्हणतात की आमचे मंत्र्यापर्यंत आमदारापर्यंत हप्ते जातात. आता हप्ते याचा उहापोह करणं या ठिकाणी योग्य होणार नाही. मात्र या लोकांना कुठलंच बंधन नसतं. बसेस ज्या एस टी महामंडळाच्या बसेस आहेत तर त्या रोडच्या बरोबर मधोमध उभे राहतात आणि मग त्यांना कोण अक्कल सांगणार हा एक प्रश्न यातून निर्माण होतो. आणि रस्त्याच्या बाहेर मग कागदपत्रांची तपासणी केली जाते. बऱ्याचदा दर सोमवारी आणि दर गुरुवारी परिवहन विभागाचे अधिकारी हे नाक्यावर येत असतात त्यांची वसुली करण्यासाठी. बऱ्याचदा एल सी बीची लोक आहेत, washimवरून आलेली आहेत, मग ते कशासाठी येतात हे वेगळं सांगायची गरज नाही. तर ह्या गोष्टी कुठेतरी उजागर झाल्या पाहिजे आणि प्रत्येकाने आपलं जे काही प्रशासनिक उत्तरदायित्व आहे तर ते निभावलं पाहिजे. तहसीलदार असतील आमचे, जर यांचा या प्रशासनाशी समन्वय आहे का, ते त्यांच्या बैठका किंवा आढावा बैठका घेतात का, हाही प्रश्न यातून अधोरेखित होतो. वाहतूक व्यवस्थापनामध्ये पोलीस आणि risod नगर परिषद हे मुख्य जबाबदार आहेत. यांची ही जबाबदारी स्पष्टपणे विभागली गेलेली आहे. वाहतूक नियमांचे पालन करून घेणे, अवैध पार्किंग असेल, अपघातासाठी जी काही वाहनं कारणीभूत ठरत असतील तर त्या वेगवान वाहनावर प्रतिबंध करणे, वेगवेगळ्या कागदपत्रांची तपासणी करणे, ह्या गोष्टींची जबाबदारी तपासणी करण्याची किंवा याचं नियमन करण्याची जबाबदारी ही पोलिसावर असते. नगर परिषद जर असेल तर त्यांची मुख्य जबाबदारी जी असते रस्त्याची दुरुस्ती असेल, अतिक्रमण असेल, पार्किंग सुविधा व्यवस्थापित करणे, ह्या गोष्टीकडे नगर परिषदेने लक्ष पुरवलं पाहिजे. रस्त्यावर कुणाच्या दुकानाच्या फलकाचं अतिक्रमण होते का, रस्त्यावर कोणी दुकान मांडून बसतंय का, या गोष्टीकडे नगर परिषदेने लक्ष दिलं पाहिजे. आमदार, तहसीलदार, परिवहन खाते यांचा यामध्ये थेट सहभाग जरी नसला तरी पण यांच्यामध्ये समन्वय साधण्याची भूमिका ही लोक करू शकतात. पोलीस आणि नगर परिषद यांची ही जी काही संयुक्त जबाबदारी आहे, तर यांनी ही जबाबदारी पार पाडून आपल्या कठोर नियमाचं पालन केलं पाहिजे. नागरिकांनी सुद्धा नियम पाळले पाहिजेत आणि याबाबत कुठे जर नियमाचं उल्लंघन होत असेल तर त्याबाबत तक्रारी करून त्याचं प्रशासनाचं लक्ष याच्याकडे वेधलं पाहिजे. ह्या अनेक गोष्टी आहेत. आणि मग मुख्यतः अवैध पार्किंग, नो पार्किंग असेल तर या क्षेत्रामध्ये सर्रासपणे वाहने उभी राहतात, प्रवासी वाहने भरतात. risod च्या बसस्टँडच्या समोर वाहने कशी उभी राहतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही दररोज अपघात होत आहेत किंवा भांडणाच्या ज्या काही घटना घडत आहेत, तर ह्या घटना कमी कशा होतील याकडे दोन्ही व्यवस्थापनं जी काय असतील, प्रशासनं जी काय असतील किंवा जी काही सगळीच लोकं असतील या प्रशासनातली, तर यांनी संयुक्तपणे लक्ष देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.